आपले चॅनल आपला आवाज, कोकण चोवीस तास.
प्रधानमंत्री आवास योजनेला रत्नागिरी जिल्ह्यामध्ये चांगला प्रतिसाद मिळालाय, अशी माहिती पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी दिली आहे.
ओबीसी घटकासाठी असेल, एस सी घटकासाठी असतील, हे जे होते त्याचा आढावा घेतल्यानंतर आपल्याकडे जी पंतप्रधान मंत्री आवास योजना जी आहे ग्रामीणची, त्याच्यामध्ये या वर्षी आपल्याला मागच्या वर्षी आपल्याला अठरा हजार आठशे चौदा घरांचं उद्दिष्ट आपल्याकडे आहे. त्याच्यापैकी अठरा हजार पाचशे पाच या वर्षीची आपण मंजूर केली, त्यातली तीनशे एक्क्याऐंशी पूर्ण झालेली आहेत आणि पंधरा हजार तीनशे तेवीस घरांसाठी आपण पहिला हप्ता पंधरा हजार रुपये वितरित केलेला आहे. हे मी का सांगतोय, ही पत्रकार परिषद घेण्यामागचं कारण असं आहे की आपण अनेक कामांवर चर्चा करतो, अनेक कामांवर अलिमिया अलिमिया काजीसह आपण सल्ला बिल्ला देतो, पण ही कामं जी अतिशय महत्वाची आहेत ती आपली झाकली जातात, हिडन राहतात.
खरंय.
सरकारनं सरकारनं जो निर्णय घेतला होता की पंतप्रधान आवासमधनं जे वंचित घटक आहेत त्यांना घरं दिली पाहिजेत, त्याच्यामध्ये आपल्याकडे अठरा हजार आठशे चौऱ्याऐंशी घरं ही मंजूर आहेत. हा एक ऐतिहासिक आकडा आहे. त्याच्यातली तीनशे एक्क्याऐंशी घरं ही पूर्ण झाली. अठरा हजार पाचशे पाच घरांना आपण मंजुरी दिली आणि त्यातल्या पंधरा हजार तीनशे तेवीस घरांचा पहिला हप्ता हा त्या लाभार्थ्यांकडे पोच देखील झालेला आहे. आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये इतकं चांगलं काम चालू आहे जिल्हा परिषदेचं, डीआरडीएचं, की ज्याचा पहिला क्रमांक महाराष्ट्राच्या क्रमांक महाराष्ट्राच्या पहिल्या तीन क्रमांकामध्ये येतो. आता अजून एक महत्वाची गोष्ट आपल्याला सांगतो की दोन हजार सोळा ते दोन हजार बावीस हे आपल्याला मंजूर टार्गेट होतं नऊ हजार सहाशे पंधरा घरांचं, त्याच्यामध्ये नऊ हजार पाचशे बहात्तर घरं पूर्ण झालेली आहेत. हा देखील एक फार मोठा आकडा आहे. म्हणजे जवळजवळ नऊ हजार पाचशे बहात्तर जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत त्यांना आपण घर दिले रत्नागिरी जिल्ह्यामध्ये. त्याच्यामध्ये नऊशे अठ्ठेचाळीस घरं ही एस सी ची आहेत, दोनशे पासष्ट घरं ही एस टी ची आहेत, ती पूर्ण झालेली आहे. त्याच्यामधलीच अजून एक योजना केंद्र शासनाची जी आहे ती पीएम जनमन योजना म्हणून आहे, जी कातकरी समाजासाठी आपण विशेषतः रत्नागिरी जिल्ह्यामध्ये त्याचा योजना आपण वापरतो. आदिवासी समाजासाठी ती आहे. चारशे साठ घरांची जिल्ह्यातलं टार्गेट होतं, त्यातले एकशे दोन घरं यावर्षी पूर्ण झाली. मला असं वाटतं की ही घरांची जी योजना आहे ही अजून लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे म्हणून ही पत्रकार परिषद आहे, कारण हे लाभार्थी बीडीओ ठरवत असतात आणि लाभार्थी बीडीओने ठरवल्यानंतर त्याला केंद्र शासन आणि राज्य शासन हे दोन्ही मदत करत असतात.
रत्नागिरी जिल्ह्यातील गरजू आणि वंचित घटकांना प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरे देण्याचे काम केंद्र आणि राज्य शासनाने केले असल्याची माहिती पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी पत्रकारांशी बोलताना दिली.
महाराष्ट्र शासनाची मोदी आवास योजना जी आहे जी केवळ ओबीसी आणि एसबीसी साठी आहे, त्याच्यामध्ये सहा हजार तीनशे छप्पन घरं मंजूर होती, त्यातली चार हजार एकशे चौऱ्याऐंशी घरं पूर्ण झाली. म्हणजे ओबीसी घटकाला चार हजार एकशे चौऱ्याऐंशी कुटुंबांना आपण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये घर देण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत. याच्यामध्ये रमाई आवास योजना जी आहे ती दोन हजार सोळा ते दोन हजार चोवीस पर्यंत आपण सहा हजार तीनशे तीन घरं ही आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये बांधून पूर्ण केलेली आहे आणि दोन हजार चोवीस पंचवीस ला दोनशे प्रकरणं मंजूर झाली. पण याच्यातला एक महत्वाचा मुद्दा आहे जो कायमस्वरूपी काही लोक सांगतात की रमाई आवास योजनेचे प्रस्ताव येत नाहीत, तर रमाई आवास योजनेतले प्रस्ताव हे प्रधान आवास योजनेमधनं देखील पूर्ण होत आहेत. म्हणून मी सांगितलं की जिल्ह्यातले नऊशे अठ्ठेचाळीस घरं ही एस सी ची आपल्या जिल्ह्यामध्ये पूर्ण झालेली आहेत. त्याच्यानंतर एकोणीस बावीस ला अकराचं टार्गेट होतं आपल्याला एस टी साठी, ती आपण दहा पूर्ण केलेली आहे. यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना भटक्या विमुक्त जातींसाठी जी आहे त्याचं आपलं टार्गेट शेहेचाळीस होतं, त्यातली बावीस आपण पूर्ण केली. आपण आकडेवारी जर बघितली पूर्ण म्हणजे अठरा हजार मंजूर झालेली आपण थोडा वेळ बाजूला ठेवू, पण तीनशे एक्याऐंशी, नऊ हजार पाचशे बहात्तर,
पंधरा हजार झाली जवळजवळ.
पंधरा हजार घरं ही आपण बांधून पूर्ण केलेली आहेत आणि या दोन वर्षामध्ये आपण अठरा हजार पाचशे पाच घरं बांधणार आहोत. म्हणजे तेहतीस हजार घरं ही रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपण या घटकांना द्यायला म्हणजे यशस्वी झालोय. आणि त्याची आकडेवारी आजपर्यंत कुठेही आली नसल्यामुळं काल ज्यावेळी मी डी आर डी ची बैठक घेतली त्याच्यातनं ही आकडेवारी पूर्ण जी आली ती आपल्यामार्फत रत्नागिरी जिल्ह्यातल्या मंडळींना कळावी.
महिनाभरात पडलेल्या मुसळधार पावसामुळे रत्नागिरी जिल्ह्यात दोघांचा मृत्यू झाला तर पाच जण जखमी झाले असल्याची माहिती पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी दिली आणि एकूण किती मालमत्तेचे नुकसान झाले हेही सविस्तरपणे सांगितले.
आणि ओबीसी घटक असेल, एस सी घटक असेल, एन टी घटक असेल किंवा आदिवासी असतील त्यांना ही योजना अजून चांगल्या पद्धतीनं आपण कार्यान्वित करू शकतो, यासाठी याची प्रसिद्धी आवश्यक आहे आणि ती आपण करावी ही आपल्याला मला विनंती करायची आहे. दुसरा एक महत्वाचा हा
पंधरा हजारचा हप्ता ना तो? हप्ता पंधरा हजारचा जमा झाला ना तो प्रत्येकी?
पंधरा हजारचा आणि आता घराचं एक लाख वीस हजार जे होते ते आता दोन लाख दहा हजार शासनाने केलेले आहेत.
हा. हा.
अजून एक आढावा मी घेतला. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पाऊस पाऊस जो पडला आतापर्यंत त्याच्यामुळे जे काही नुकसान झालंय त्याच्यामध्ये मयत व्यक्ती दोन आहेत. राजेंद्र कोळंबे हे वाहून गेल्यामुळे मयत झालेत, राजेश जाधव हे वीज पडून मयत झालेत. त्यांना आपण आठ लाख रुपये नुकसान भरपाई देणार आहोत. जखमी व्यक्तींची संख्या पाच आहे. कच्ची घरं शहात्तर आहेत, पक्की घरं एकशे एकोणचाळीस आहेत, गोठे बत्तीस, मयत जनावरे तीन, शाळा डॅमेज झालेल्या पाच, अंगणवाडी एक, रस्ते संरक्षण भिंती बारा, पूल मोऱ्या कॉजवे सहा, साकव तीन, इमारती तीन, पडलेले पोल बावन्न, ट्रान्सफॉर्मर पडलेले चार आणि विहिरी तीन. अशा पद्धतीचं नुकसान जिल्ह्यात आजपर्यंत पावसामुळे झालेलं आहे. तो देखील काल मी आढावा घेतला आणि त्याचा जो कागद आहे पूर्ण तो मी माहिती अधिकाऱ्यांना सांगून तुमच्या व्हॉट्सअपवर टाकण्याची व्यवस्था करतो, जेणेकरून जिल्ह्यातल्या नुकसान भरपाईची देखील आपल्याला माहिती मिळेल.
सर.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.